नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक दहा हजार नऊशे शहाण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर, सर्वसाधारण एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल.